माझे नाव गंगाधर काशीनाथ ममाडे, मुक्काम पोस्ट कोरोली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी 3 एकराचा प्लॉट दोडका याची लावण केलेली आहे आणि सध्या वातावरण ढगाळ आहे, पावसाचं रिमझिम वातावरण सध्या चालू आहे. ह्या असल्या वातावरणामध्ये फुलगळचं प्रमाण जास्त होत असतं, तरी देखील आम्ही भारत कृषी सेवा या साहेबांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून दिलं आणि ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लाखो रुपयाचं उत्पन्न या दोडक्यामधून काढत आहे. आणि आम्हाला सध्या सुरुवातीला जे आम्ही वटा पालवण केलं त्याला जवळपास आमचं अर्धा टनाचा माल तुटला आहे आणि जो आमचा माल आहे सुपर आणि एकदम जास्त क्वालिटीचा आणि एकदम सुपर माल बाजारात आम्ही विकत आहे. सर्वात जास्त रेट मलाच मिळत आहे आणि त्यामुळं ह्या भारत कृषी सेवा ह्यांच्यामुळं मला लाखो रुपयाचं उत्पन्न मिळत आहे. ह्यांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन केलं आणि ह्यांच्यामुळं माझ्या कुठल्याही पानामध्ये काळोखी आणि चांगले स्टिकर, ह्यांच्या चांगलं स्टिकर दिल्यामुळं पानावर कुठल्याही प्रकारचं पाणी थांबत नाही आणि रोगराईला जास्तीत जास्त बळी पडत नाही. वातावरण सध्या गढूळ आहे.